हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे अगदी मनापासून खूप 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 धन्यवाद.
बाजूला सारखं आता गाडी जाईल सारखा बाजूला
असा चॅनलला सपोर्ट करत राहा. आणि आता बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ शूट केला आहे, तर खूप दिवस झाले मी चॅनलवर एकही व्हिडिओ टाकला नाही.
पळा घरी.
तर आज आम्ही निघालेलो आहोत लग्नाला. तर आम्ही लग्नाला जाणार आहोत आष्टी या ठिकाणी. तर आम्ही राहतो त्या ठिकाणाहून जवळजवळ 140 किलोमीटर ते 130 किलोमीटर अंतरावर आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्हाला जसं थोडंसं शक्य होईल तसं व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर सकाळी लवकरच आम्ही निघालेलो होतो 8:30 वाजता घरातून, कारण लांबचा प्रवास होता आणि लग्नाला पण जायचं होतं लवकरच. आणि त्यामुळे मग लवकरच घरातून निघालो होतो 8:30 वाजता. आणि मग गाडीत बसलं की मला लगेच मळमळ मळमळ चालू होते थोडंसं, त्यामुळे मग मी सुपारी वगैरे खात होते. आणि तर आमच्या घरातले सगळेजण आम्ही निघालेलो होतो लग्नाला. लग्न होतं आष्टीला लग्न होतं. तर बघू शकता एवढे आहेत या 4-5 जण आम्ही चाललेलो आहोत. तर प्रायव्हेट गाडी केलेली होती, तर त्या गाडीतच चाललेलो आहोत. तर बराच प्रवास करून मग आम्ही फायनली लग्नाच्या ठिकाणी पोहोचलो. बाकीचा मी व्हिडिओ काही शूट केला नाही. एका ठिकाणी थांबलो होतो आम्ही नाश्ता वगैरे करण्यासाठी, तिथला पण व्हिडिओ वगैरे मी काहीच घेतला नाही. आता आम्ही डायरेक्ट लग्नाच्या ठिकाणी आलेलो आहोत. तर त्या ठिकाणी मी आता व्हिडिओ थोडासा सुरू केलेला आहे. तर कार्यालयाजवळच, तर इकडं थोडंसं आत्ताच या भागामध्ये भरपूर सारं ऊन चालू झालेलं आहे. तर ऊन लागतंय, फेब्रुवारी महिना चालू होताच भरपूर कडाक्याचं ऊन पडलेलं आहे. तर आल्याबरोबर कार्यालयाच्या बाहेर थोडंसं आम्ही एका झाडाखाली बसलो होतो. त्या ठिकाणी हातपाय वगैरे धुतले, थोडं फ्रेश झालो आणि मग नंतर आवरून पुन्हा कार्यालयात आलो होतो. तर सगळीकडेच पाहुणे पाहुणे दिसत होते, सगळे येऊन बोलत होते. आणि स्टेज पण खूप छान सजवलं होतं आणि कार्यालय पण खूप मोठं होतं. पण आता इथं नवीन असल्यामुळे काही नाही का, त्याच्यामुळे मी जास्त काही व्हिडिओ शूट केला नाही. जागेवर बसूनच थोडासा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला. आणि खूप छान कार्यालय होतं, खूप मोठं पण लग्न झालं. आणि मग नंतर थोडा वेळ बसलो आणि मग नंतर ना नवरदेव नवरी यांची एंट्री झाली. आणि छान असं गाण्यावर मुला मुलींनी डान्स पण केला. तर तोही व्हिडिओ मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर आम्ही आता एका साईडला बसत होतो, ते सांगत होते की एका साईडला लेडीज आणि एका साईडला जेंट्स बसा. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही नवरदेव नवरीची एंट्री झालेली आहे गेटवर आणि नवरदेवची बहीण डान्स करून नवरदेव नवरीचं स्वागत करत आहे या ठिकाणी. मी काही जवळ जाऊन व्हिडिओ केलाच नाही, लांबूनच मला जेवढं शक्य होईल तेवढं थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मग त्यानंतर पुन्हा नवरदेवची एंट्री. नवरदेवच्या भावाच्या ज्या बायका आहेत त्या तिघीजणी मिळून नवरदेवचं स्वागत करत होत्या.
म्हणजे दाजी ते मोठे व्यवस्थित म्हणजे ते पहिल्यापासून.
कन्यादान होण्यासाठी स्टेजवर येत आहे. चला कन्यादानासाठी नवरी मुलीचे मामा मामी चला.
एका नाही.
नवरदेव नवरी सोबत फोटो काढायचे होते ना, काय काढले पण नाही.
त्यांची त्यांची फॅमिली चालली होती.
2 वर्षांनी का 10 वर्षांनी वीस चढत असतोय.
नाही, 10 वर्ष नाही.
चढलं नाही 20.
आप जायचे मरत.
आप झाशीन कसं मरल?
तसं नाही साहेब. नाही पण ते ह्याच्यातच काहीतरी म्हणतात.
अरे ही भारी उलट.
लय चांगली वाटते. बघा, हे कशी वाटते काढून.
चालून बघ.
ताई म्हणत होत्या.
I don't know this contact, but I'll remember if you add them to your people in assistant settings. I've sent a notification.
तेवढं त्यांना तरी कुठे यायला.
नाही, तीच जायला यायलाच भेटत नाही कुठंच.
हा, मग काय.